बऱ्याच दिवसांनंतर सोलापूरमध्ये आलोय. आजपर्यंत ज्या ज्या वेळेला आलो त्या वेळेला मी कोणासाठी आलो होतो तुम्हाला माहिती आहे, आणि आज जे आलो ते त्यांना गाडा म्हणून सांगायला आलेलो आहे. शिंदे साहेब, आपण बाळासाहेबांची आठवण काढली आणि तुम्हालाही कल्पना असेल की सुशील कुमारजी आणि आपले बाळासाहेब हे अतिशय जवळचे मित्र. या दोघांनी एक पथ्य जरूर पाळलं की राजकारण आणि आपली मैत्री यांची भेसळ नाही होऊ दिली. जी मतभिन्नता होती ती बाळासाहेबांनी पण आणि सुशील कुमारजींनी पण न लपवता सगळ्यांसमोर मांडली आणि मैत्री पण जपली. हल्ली कोणाला मित्र म्हणायचं पाठ सांभाळावी लागते, कारण हल्लीचे मित्र हे सगळे पाठीत वार करणार आहेत. आजच तुमच्याकडे भाकड जनता पक्षाचे नेते येऊन गेले, बरोबर आहे ना? कारण शिवसेना प्रमुख त्यांना काय म्हणायचे? कमळाबाई. आणि कमळाबाईचे एक नेते नरेंद्र मोदीजी येऊन गेले. सध्या सगळीकडे फिरतायत, महाराष्ट्रभर फिरतायत, देशभर फिरतायत आणि लोकांच्या कोपऱ्याला गूळ लावण्याचं काम जोरात चालू आहे. चौदा सालापासून कोपऱ्याला गूळ लावतायत. आता कोपऱ्याला गूळ कसा लागल्यानंतर काय होतं, धड चाटता पण येत नाही आणि गुळ म्हटलं ती काढता पण येत नाही. चौदाला लावला होता एकोणीसचा गूळ, एकोणीसला लावला चोवीसचा, आता डायरेक्ट दोन हजार सत्तेचाळीस. आज ते जे काय बोलले त्यांच्याबद्दल मी बोलणार आहेच नाही. नकली सेना बोलल्यानंतर मी काय सोडतोय असं वाटलं काय त्यांना? पण उद्या मोदीजी धाराशिवला येत आहेत, म्हणजे त्यांच्या लेखी उस्मानाबाद, कारण अजूनही आपण नामांतर केलं, त्यांनी नाही केलं. पण मोदीजी उद्या तुम्ही धाराशिवला येत आहे, एक तर माझी जाहीर मागणी आहे की तुम्ही जसं समुद्राच्या तळाशी जाऊन एक नाटक करून आला होतात द्वारका द्वारका म्हणून, आम्ही जय श्रीराम बोल-, म्हणतो, आम्ही जय श्रीकृष्ण बोलतो, आम्ही बजरंग बली की जय बोलतो, पण उद्या धाराशिवला येत आहे तर माझ्या भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन या.
आणि मोदीजी, तुम्ही धाराशिवला येतच आहात, आजपर्यंत कधी तुम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलं नाही. निदान उद्या तुमच्या भाषणाची सुरुवात करताना माझ्या भवानी मातेचं जे काही तुमच्याकडे लिहून दिलेलं असेल तुमच्या भाषण लिहिणाऱ्यांनी, ते कौतुक तरी करा. तुळजा भवानीचे आशीर्वाद घेऊन असं काहीतरी बोला. आणि जर तुम्ही बोलला नाहीत तर तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आणि माझ्या भवानी मातेबद्दल आकस आहे असं संपूर्ण महाराष्ट्र समजेल. आणि जर तुम्ही बोललात तर तुमचा नोकर जो निवडणूक आयोग बसलेला आहे त्याला म्हणा, माझ्या शिवसेनेचं जे मी मशाल गीत केलं त्याच्यात जय भवानी जय शिवाजी, त्यातल्या जय भवानीला तो आक्षेप घेतलाय, त्याला म्हणा घरगड्या तू तो आक्षेप बाजूला काढ. आणि जर गुन्हा दाखल होणार असेल तर उद्धव ठाकरेंबरोबर नरेंद्र मोदींवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक तर उद्या तुम्ही जय भवानी बोला, नाहीतर नका बोलू. महाराष्ट्र वाट बघतोय, महाराष्ट्र वाट बघतोय. हे सगळीकडे त्यांचं जे काही चाललंय थोतांड, आज परत एकदा ते आपल्या शिवसेनेला, ज्या शिवसेनेने आज या सगळ्या माझ्या भगव्या टोप्या नाही आहेत, ह्या मशाली आहेत पेटलेल्या, या मशाली पेटल्या आहेत. आणि कालपर्यंत तुम्ही आमचं प्रेम अनुभवलात, आता मशालीची धग काय असते ते बघा. या मशालीच्या धगेमध्ये तुमचं कमळ नुसतं मळ राहिलाय, ते कसं कोमेजतं ते बघा. आणि तुम्ही कोण आम्हाला सर्टिफिकेट देणार आहे? अहो, जेव्हा शिवसेनेचा जन्म झाला सहासष्ट साली, शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी म्हणजे मराठी माणसासाठी आणि मराठी अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी शिवसेनेला जन्म दिला, तेव्हा मोदीजी एक तर तुम्ही कुठेतरी हिमालयात असाल किंवा कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवर असाल, नाही नक्की तुमचं काहीच कळत नाही आम्हाला. आणि आज तुम्ही आमच्याकडे येऊन ज्या शिवसेना प्रमुखांनी काळात म्हणजे अटलजी तेव्हा तुम्हाला करे केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते, राज होगा असं म्हणून तुम्हाला उचलून फेकत होते. केराच्या टोपलीत जर का गेला असतात तर मोदीजी दहा वर्ष तुम्हाला जी भोगायला मिळाली ती भोगायला मिळाली नसती. आणि तुमच्यासाठी आज तमाम शिवसैनिकांनी, जसं प्रणिती तू बोललीस, सोलापूरकरांनी, अख्ख्या महाराष्ट्रांनी, अहो काय गंमत आहे अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस खासदार निवडून देण्याचं. पण शिवसेना बरोबर होती म्हणून तुम्ही त्या तख्तावरती बसला. आता शिवसेना तुमच्या सोबत नाही, त्या तख्तापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, पोहोचू देणार नाही.
आणि संकट काळामध्ये मदत करणाऱ्या शिवसेनेला तुम्ही नकली से-, शिवसेना म्हणता. अहो, तुमच्या भारतीय जनता पक्षाचा भाकड आणि भेकड जनता पक्ष झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी माणसं पैसे देऊन गोळा करावे लागतायत. इकडे मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, एक तरी माणूस कोणी भाडखाऊ आहे काय? तुम्ही स्वतःहून आलात ना, स्वतःची पदरमोड करून आलात ना? बघा मोदीजी, असं प्रेम, याला प्रेम म्हणतात. आज जणू काही देशातले सगळे पक्ष प्रश्न संपलेले आहेत आणि फक्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना हाच आपला दुश्मन आहे. नाही, टरबूजाचं काय करायचं तुम्हाला माहिती आहे? अरे पण टरबूज असताना ते उन्हाळ्यात कामी तरी येतं, हे या दुष्काळात तेरावा महिना आहे आणि हे टरबूज नाहीच आहे. ते दिवाळीमध्ये काय चिरडता तुम्ही? चिराट. म्हणजे आले तेव्हा टरबूज होते, आता पाव उपमुख्यमंत्री झाले, झालेत की नाही चिराट? म्हणजे होता केवढा, झाला केवढा. पण असं हे सगळीकडे जे यांचं चाललेलं आहे थापेबाजीचं. अहो मोदीजी, तुम्हाला ही आमची कडवट देशाभिमानी हिंदुत्ववादी शिवसेना नकोय. तुम्ही कोणाचा प्रचार करतात माहिती आहे तुम्हाला? काल रत्नागिरीमध्ये मी बोललो की चौदा साली आणि एकोणीस साली मोदीजींबद्दल आम्हालाही अभिमान होता. काय ती छाती, काय ती दाढी, एक अकेला सब पे भारी. आता एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी. कुठून ही अवदासा सुचली तुम्हाला काय कळत नाही आम्हाला. पण मुद्दामून आम्ही जरा दोन वेळा कागद पडत होता तरी सुद्धा हातात ठेवल्या कारणाने नाव जरा विचित्र आहे. आमच्यासारखे कडवट शिवसैनिक जे देशासाठी, सुशील कुमारजी तुम्ही जे बोललात ना सर्व धर्म समभाव, शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक वेळेला सांगितलं की आमचं हिंदुत्व आहे, आमचं राष्ट्रीयत्व आहे. जो या देशाला आपला मानतो तो आमचा आहे. आणि अशी यांना शिवसेना नकोय, ही यांना नकली शिवसेना वाटते. पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही यूट्यूब बघता का? मग घरी गेल्यावरती इकडे नका चालू करू, नाही तर माझं भाषण अर्धवट राहील. घरी गेल्यानंतर मुद्दामून ते रवीश कुमार म्हणून आहेत पत्रकार, त्यांनी आज एक व्हिडिओ टाकलेला आहे, भारत का सबसे बडा सेक्स स्कैंडल. बाजूच्या राज्यातला एक, काय त्याचं नाव, प्रज्वल रेवन्ना, मला असं वाटतं देवेगौडांचा नातू, माहिती आहे ना? आणि त्याचे कितीतरी असे पाहून ते व्हिडिओ बाहेर आलेत आणि मोदीजी स्टेजवरनं त्यांना सांगतायत की या प्रज्वलला मत दिलं म्हणजे माझे हात बळकट होतील. हे असे तुमचे कळकट हाताचे बळकट हात.
हे अशी माणसं तुम्हाला पाहिजेत. ही संस्कृती तुम्ही जपलीत. अरे अटलजींचा आत्मा तिकडे रडत असेल ढसाढसा की कोणाच्या नाकर्त्याच्या हातामध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे. बरं, ही घराणेशाही त्यांना चालते. जे सेक्स स्कॅन्डल करतात मोदीजी, त्यांची घराणेशाही तुम्हाला चालते, त्यांना तुम्ही पाठिंबा देता, व्यासपीठावर घेऊन मिठ्या मारता, काय त्यांचा प्रचार तुम्ही करता. पण शिवसेना प्रमुखांची घराणेशाही ती नाही चालत तुम्हाला. अहो, आमची घराणेशाही जनता बघेल. आणि मी अनेकदा त्यांना आव्हान दिले, आज सुद्धा तुमच्या साक्षीने देतो, सोलापूरच्या साक्षीने देतो. मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा आणि मोदीजी मी माझ्या सात पिढ्यांचा पूर्ण इतिहास मांडायला तयार आहे. तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा मांडा आणि जनतेला ठरू द्या कोणती घराणेशाही पाहिजे ती. माझी तयारी आहे, चला होऊन जाऊ द्या. आज सुद्धा ते आले, कारण आता लोकांच्या मनामध्ये एक शंका, ही शंका नाहीये, हे सत्य आहे. कारण त्यांची जी दहा वर्षातली कारकीर्द बघितली तर ती कारकीर्द बघितल्यानंतर दहा वर्ष त्यांनी जे काही केलं आणि ते म्हणतात हा तो ट्रेलर होता, चित्रपट अजून बाकी आहे. या ट्रेलरमध्ये त्यांनी शिवसेना चोरली, गद्दारांच्या हातामध्ये दिली, हा ट्रेलर होता. म्हणजे इकडे या सभेत शेतकरी कोण आलेत का रे? आलेत ना. आता पुढचा ट्रेलर हा आमचा झाला, आता पुढचा चित्रपट तुमचा नाही झाला तर? म्हणजे जसं माझ्या शिवसेनेच्या सातबारावरती गद्दारांचं नाव लिहिलं, तसं तुमच्या सातबारांवरती यांच्या सुटाबुटातल्या मित्रांचं नाव लिहिलं तर तुम्ही जाणार कुठे? आहे एक तरी यंत्रणा तुमच्या हातात राहील, तुमच्या पाठीशी राहील. आणि घटना बदलण्याचं जे काय यांचं स्वप्न आहे, म्हणून ह्यांना चारशे पार करायचे होते, पण अश्वमेधाचा घोडा नव्हता यांचा, अश्वमेधाचं खेचर होतं, ते अडलेलं आहे आता. अरे अश्वमेधाला सुद्धा घोडा लागतो रुबाबदार, हे खेचर आहेत, गाढव म्हणा काही म्हणा. आणि त्यांचं ओझं जे वाहतात त्यांना वाटतं तो घोडा आहे. आणि यांना घटना का बदलायची, यांना घटना का बदलायची? कारण यांच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल जो आकस आहे, म्हणून त्यांनी महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना संपवण्याचा नीच डाव करण्याचा प्रयत्न केला. जय भवानी या शब्दाला त्यांनी आक्षेप घेतला. आणि आता घटना का बदलायची माहितीये? ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण महामानव म्हणतो, दैवत, एक साधा दलित कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान होऊ शकतो आणि देशाची घटना लिहू शकतो आणि त्या घटनेवरती आम्ही देश चालवायचा नाही होणार. महाराष्ट्राच्या सुपुत्राने लिहिले, एका साध्या माणसाने लिहिलेली घटना मोदीजी तुम्ही त्याच्यासाठी म्हणून तुम्ही बदलायला निघालेले आहात.
पण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या एकट्याच्या डोक्यात आलं म्हणून काय देशाच्या डोक्यात येईल? तुमच्यामध्ये जर का भाजपामध्ये जर का हिंमत असेल तर ज्या घटनेवरती हात ठेवून तुम्ही शपथ घेतली त्या घटनेला ती घटना मोडण्यासाठी पुन्हा हात लावून बघा, संपूर्ण देश पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आकस आकस म्हणजे किती ठेवायचं मनामध्ये आकस? आज ते जे काय बोलतायत की आरक्षण रद्द करण्याचा मार्ग आम्हाला कदापि मंजूर नाही, हे घेऊन आम्हाला कदापि मंजूर नाही, चांगली गोष्ट आहे, टाळ्या वाजवायला चांगलं वाक्य आहे. आरक्षण रद्द करण्याचा मार्ग तुम्हाला मान्य नाही तर गेले पाच वर्ष माझ्या महाराष्ट्रामध्ये जे समाज आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे म्हणून रस्त्यावरती उतरलेत. सुशील कुमारजी, मला वाटतं कदाचित याच सोलापूरमध्ये अटलजींची सभा झाली होती आणि त्या अटलजींनी वचन दिलं होतं धनगर समाजाला, बरोबर आहे ना, की माझं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन. पंढरपूरला दिलं होतं विठ्ठलाच्या साक्षीने. म्हणजे किती खोटं बोलायचं? अहो, विठ्ठलाच्या साक्षीने दिलेलं वचन तुम्ही अटलजींची वर्ष गेली, यांची दहा वर्ष गेली, मध्ये माझा मराठा समाज उभा राहिला, पण आरक्षण द्यायला तयार नाहीत आणि आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मग द्यायचं होतं ना आरक्षण. आणि संपूर्णपणे हे आरक्षण देणं पन्नास पन्नास टक्क्याच्या वरती जाऊन आरक्षण देणं हे लोकसभेच्या हातामध्ये. मी वारंवार सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे त्यांनी दिल्ली सरकारचे, दिल्ली म्हणजे केजरीवाल सरकारचे अधिकार कोर्टाने त्यांना दिल्यानंतरही तत्काळ लोकसभेमध्ये बहुमताच्या पाशवी बहुमताच्या जोरावरती तो निर्णय बदलला आणि दिल्ली सरकारचे केजरीवाल सरकारचे अधिकार काढून घेऊन स्वतःच्या हातात घेतले. तसे माझ्या आरक्षणाच्या बाबतीचा निर्णय मोदीजी तुम्ही आजपर्यंत लोकसभेत का घेतला नाही हे उद्याच्या सभेत आम्हाला सांगा, सांगा आम्हाला उद्याच्या सभेत. आरक्षण काढणं आम्हाला मंजूर नाही. अहो, आरक्षण काढण्याची हिंमत करून दाखवा तुम्ही. लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती हीच भीती आहे की हे घटना बदलायला निघालेत, आरक्षणाचं आमच्या न्याय हक्काचं काय होणार. आणि महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, अरे त्यांच्या पोटामध्ये जे मुरडा उठतो तो तोच आहे की साध्या कुटुंबात जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान कसा होऊ शकतो, त्याला लोक दैवत मानतात. मी किती वेळा सांगतोय की तो अवतार हे सांगतो, पण मला अजून देव मानत नाही, पण बाबासाहेबांना दैवत मानतायत. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला काही जण विचारतात, जसं एक चार दिवसापूर्वी मुंबईत वर्षा गायकवाड आली होती घरी, मला प्रेसने विचारलं शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर होणार का? म्हटलं का नाही होणार, कारण काँग्रेसच्या हातामध्ये आज मशाल आहे.
त्याच्यामुळे हातामध्ये मशाल घेऊन आम्ही विजयाची तुतारी फुंकणार आहोत. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय अडचण काय? भाजपा म्हणजे ब्रह्मदेव नाहीये. भाजपा म्हणेल तेच हिंदुत्व, भाजपा म्हणेल तोच देशप्रेमी, आणि भाजपच्या विरुद्ध बोलेल तो देशद्रोही. हे नाही, हे ब्रह्मदेव नाही आहात तुम्ही. आणि पुन्हा एकदा सांगतो मोदीजी, तुम्ही आम्हाला जे नकली म्हणून हिण हिणवत आहात, नकली शिवसेना म्हणाला, मी परत सांगतो, नकली बोलायला ती तुमची डिग्री नाही आहे, ही असली शिवसेना आहे. आणि या शिवसेनेचा दणका काय असतो तो तुम्हाला चार जूनला महाराष्ट्राच्या मतपेट्या उघडल्यानंतर कळेल. आज सोलापूरचे जे प्रश्न आहेत, आज महाराष्ट्र तहानेने व्याकुळ झालेला आहे. सोलापूरचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. प्रणिती, तू सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहेस. म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा प्रणिती बोलायची सभागृहात ते मी ऐकलेलं आहे. आणि हाच आवाज आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायला पाहिजे, हाच पाठवायला पाहिजे. आणि या भाकड जनता पक्षाची जी नीती आहे, वापरा आणि फेकून द्या, वापरा आणि फेकून द्या. शिवसेनेचा वापर केला, चौदा साली पंतप्रधानपदी बसले, चौदा सालीच ऑक्टोबरमध्ये अचानक आपली युती तोडून टाकली. काय कारण होतं? एकोणीस साली सुद्धा पंतप्रधानपदी बसले. मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलं की मी बाळासाहेबांनी दिलेलं वचन आहे की शिवसेनेचा मी मुख्यमंत्री करून दाखवेन. आणि हे वचन अमित शहांना मी सांगितलं होतं, त्यांनी मान्य केलं होतं, पण मोडला शब्द. जाऊ दे बाबा, दवाखाना कुठे असेल तर तुम्हीच दाखवा, पण त्यांनी शब्द मोडला. म्हणजे वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता मला सांगा, गेल्या वेळेला आपल्या इथले खासदार कोण होते हो ज्यांच्या प्रचारासाठी शिवसैनिक सुद्धा आले होते? कोण होते स्वामी? आता कुठे आहेत? गेल्या वेळेला का दिले होते? कारण त्यांच्या भक्तांची मतं पाहिजेत, बरोबर ना? आता त्या भक्तांना विचारा, हे अंधभक्त भाजपचे एवढे मातलेत की गेल्या वेळेला तुमचा वापर केला आणि दिला फेकून. बरं, प्रमाणपत्राचा जर का प्रश्न असेल तर अमरावतीमधला प्रमाणपत्राचा प्रश्न कसा सोडवलात? कसा तुम्ही स्वामींचा का नाही सोडवलात? अरे स्वामी होते ना, स्वामी आहेत ना, हिंदुत्ववादी आहेत ना, मग सोडवायचा होता ना प्रश्न, का नाही सोडवलात तुम्ही? पण वापरा आणि फेकून द्या. त्या स्वामींना सुद्धा कळलं असेल की काय अघोर पाप माझ्याकडनं घडलेलं आहे. आणि स्वामीजी, मला तुम्हाला मी जाहीर सांगतोय, आता तुम्ही तुमच्या शक्तीने यांना शाप देऊन टाका.
द्या शाप यांना. तीनशे जागा मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी तीनशे सत्तर कलम जरूर दूर केला, आम्ही पाठिंबा दिला. काश्मीरचा तीनशे सत्तर कलम दूर केला, शिवसेनेने पाठिंबा दिला, उघड पाठिंबा दिला. पण तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर सुद्धा अजूनही काश्मीरी पंडित काश्मीरमध्ये का जाऊ शकत नाहीत? अरे काय सगळी माहिती आहे हो अपडेट तुमच्याकडे, अप टू डेट. अरे तुमच्याकडनं आम्हाला शिकलं पाहिजे बऱ्याचशा गोष्टी. नाही हे बोलतात ते काय अगदीच काय खोटं नाहीये, कारण ते गाणं आहे ना, ये पब्लिक है सब जानती है. आम्हाला वाटतं आम्ही शहाणे आहोत, पण आमच्यापेक्षा तुम्ही कित्येक पटीने जास्त हुशार आहात. थांबा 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 थांबा. <laughs> तुम्ही असं मध्ये बोलला तर मला पण हसायला येतं मग. बरं ठीक आहे, तुम्हाला मगाशी तुम्ही कोण कोणावरती बोला बोललात? काय ते टरबूज म्हणजे कोण? म्हणजे कोण? अरे म्हणजे मध्ये मी त्यांना फडतूस बोललेले ते आता नाही मी बोलत आहे, नाही तर सांगतील पुन्हा फडतूस बोलले. मी त्यांना फडतूस बोललो होतो, आता बोलत नाही. मी त्यांना कलंक पण बोललो होतो, पण आता बोलत नाही, कारण त्यांना फार वाईट वाटतं ते. अहो त्यांनी परवा एक आमच्या इकडे विनोद केला रायगडमध्ये, ते म्हणाले बाकीची कामं सोडून द्या, म्हणजे कामं नाही केली मोदींनी हे त्यांनी स्वतः सांगितलं. पण निदान मोदीजींनी कोरोना काळात आपल्याला लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. म्हणजे जे काय संशोधक आहेत ते काय गवत उपटत बसले होते? हा, मोदी एवढे सगळं ब्रह्मांड त्यांना माहिती आहे, मोदीजींनी लस बनवली. अहो आम्हाला अभिमान आहे की लस जी बनली ती माझ्या महाराष्ट्रामधल्या पुण्यामध्ये बनलेली आहे, पुनावालांनी बनवलेली आहे आणि तिथून मोदीजींनी तिकडनं घेतली. पण मोदीजींनी जरी लस दिली असली तरी मोदीजींनी लस ती अशी काय हवेत नाही सोडली. खेड्यापाड्यामध्ये महाराष्ट्र सरकारने शासन यंत्रणा वापरून प्रत्येकाला लसीकरण केलं होतं. महाराष्ट्र सरकारच्या यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महाराष्ट्र कसा वाचला माहितीये? करोना काळामध्ये देशात नंबर एकचा मुख्यमंत्री म्हणून माझा उल्लेख झाला होता.
पण तो नंबर एक माझा नव्हता, नंबर एक तुमचा होता. कारण मी जे जे तुम्हाला सांगितलं ते ते तुम्ही ऐकलत, ऐकलत ना? म्हणजे खरं लोकांना वाटत होतं हा हे बोलतायत कठीण आहे, कसं काय लोक ऐकणार, तोंडाला मास्क लावा, घरी पडू नका, दोन हात दूर राहा. मी जे जे सांगितलं ते तुम्ही ऐकलत म्हणून आणि म्हणून महाराष्ट्र वाचला. मोदीजी, तुमची लस नंतर तुम्ही लस दिलीच नाही, लस माझ्या महाराष्ट्रामध्ये बनली. पण ती लस मिळवण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारला केंद्राकडे किती विनवण्या करायला लागल्या. आधी लोकांना जमवायचं, जमवल्यानंतर लक्षात यायचं की अमुक एका केंद्रावरती एवढी लोकं आलेत पण तेवढा लसचा पुरवठाच होत नाहीये. मग केंद्राला सांगितलं, केंद्र सांगायचं थांबा जरा, आधी आम्हाला इकडे देऊ द्या, आधी आम्हाला तिकडे देऊ द्या. म्हणजे हे सगळे तुम्ही सगळे चाळे केलेत, सगळं माहिती आहे तुम्हाला. बरं जाऊ दे, करोनाचा विषय तुम्हाला माहिती आहे. मला सांगा, दहा वर्षामध्ये खरंच प्रामाणिकपणे हात वर करून सांगायचं, किती जणांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेत? एकाने तरी हात वर करून सांगायचं. आलेत? नाही आले. कोण देणार होतं बोलले? मोदी. आणि भाजपच्या खात्यात किती आले? निवडणूक रोख्यातून किती आले? मोजायच्या पलीकडे आहेत आठ दहा हजार कोटी. मग आजचे दिन कोणाचे आले? आणि पुन्हा आणखीन देणार परत त्यांना मत. आता आणखीन एक गोष्ट सांगतो, निवडणूक रोख्यांचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं कोण बोललं तुम्हाला माहितीये? निर्मला सीतारामन ज्या अर्थमंत्री होत्या, त्यांचे पती प्रभाकर, पर, परकला प्रभाकर, त्यांनी सांगितलं की निवडणूक रोखे हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि त्यांनीच त्याला नाव दिलंय मोदी गेट. अहो मोदीजी, तुमच्या मंत्र्यांचे पती बोलतायत, आता पाठवा ना ईडी त्यांच्याकडे, पाठवा ना त्यांना तुरुंगामध्ये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जर कोर्टाने हा घोटाळा उघड केला नसता, आणखीन दहा हजार कोटीचे रोखे छापून तयार ठेवले होते, आणखीन देश लुटायला यांनी तयार ठेवला होता. कोरोना काळामध्ये पीएम केअर फंडाच्या नावाने जो लाखो करोड रुपयांचा घोटाळा केला तो वेगळाच आहे, तो वेगळाच आहे, त्याच्याबद्दल कोणी विचारायचं नाही. हा म्हणे प्रायव्हेट फंड आहे, प्रायव्हेट म्हणजे काय, पीएम म्हणजे कोण? आणि उद्या पंतप्रधान मोदी नसणार आहेत, मग तो फंड कोणाकडे जाणार आहे? आणि प्रणिती, तू जे काय बोललीस की इथल्या शहरातल्या लोकांना सुद्धा टॅक्स सीबीआय एक चार जून पर्यंत थांबा, हे सगळ्यांचं आपल्या हातामध्ये येणार आहे.
चार जून पर्यंत थांबा. आणि हातात येणारे नाही, तुम्ही सांगायला पाहिजे की आम्ही हातात घेणार आहोत. जर मी तुम्हाला आज सांगितलं की कधीतरी या भारतीय जनता पक्षाचे फक्त जे दोन खासदार होते, कोणाला तरी स्वप्नात वाटलं होतं तीनशे खासदार येतील, तीनशे खासदार येतील वाटलं होतं? मग दोनाचे तीनशे होऊ शकतात, हे कोणी केले? तुम्ही, आम्ही आणि जनतेने केले. मग जे दोनाचे तीनशे करू शकतात ते तीनशेचे पुन्हा दोन नाही करू शकत? आणि दोन खासदार तर आलेच पाहिजेत, दोन खासदार तर आलेच पाहिजेत. कोण दोन? हे जे दोन फिरतायत दादागिरी करत, हेच दोन आले पाहिजेत आणि त्यांच्यासमोर सुशील कुमारजी संपूर्ण आपल्या इंडिया आघाडीचं सरकार बसलं पाहिजे. तमाम जे काय खासदार असतील, काय असतील पाचशे साडेपाचशे, त्यातले दोन वजा करा आणि बाकी संपूर्ण इंडिया आघाडीचे सर खासदार आले पाहिजेत. कारण आजपर्यंत आम्हाला असं जे वाटत होतं की देशाला जर का मजबूत करायचं असेल तर एका हाती सरकार पाहिजे, पण एका हाती सरकार दिल्यानंतर आज जो काय अनुभव येतोय, आता एका पक्षाचं सरकार चालणार नाही, एका व्यक्तीचं तर मुळात मुळीच चालणार नाही. कारण एका व्यक्तीच्या हातामध्ये जर का सगळा देश दिला तर आजच जो हुकुमशाह बनलाय तो उद्या जुलमी हुकुमशाह होईल. तुम्ही आमच्यावरती जे टीका करता की इंडिया आघाडीचे जे चाललंय की दरवर्षी पंतप्रधान बदलायचा, अहो दरवर्षी पंतप्रधान ब-, बदलायचा हे तुम्हाला कोणी सांगितलं? बरं बदलायचे की नाही बदलायचे ते आम्ही ठरवू ना, पण पुढची पन्नास वर्ष मीच एकटा पंतप्रधान पाहिजे. मैं और मेरा परिवार म्हणजे मी आणि माझी खुर्ची, बाकी कोणीच परिवारामध्ये नाही. ही एकाधिकारशाही आम्ही या देशात चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. आणि आम्हाला देशामध्ये सरकार पाहिजे, होय मजबूत सरकार पाहिजे, पण देशातल्या सर्व राज्यांचा मान ठेवून एकत्रितपणे सगळ्यांना घेऊन सबका साथ सबका विकास सबका साथ आणि दोस्तों का विकास करणारं सरकार नकोय, सबका विकास करणारं सरकार पाहिजे. जसं अटलजींनी चालवलं होतं सरकार, नरसिंहराव त्यांनी चालवलं होतं, चालवलं होतं, मनमोहनजींनी चालवलं होतं, सगळे होतं ना. एनडीए तेव्हा एनडीए होता, त्याच्यानंतर मला वाटतं युपीए होता, सुशील कुमारजी तुम्ही गृहमंत्री होतात, तेव्हाही सरकार चाललेलं होतं. मग सगळ्यांचं मिश्र सरकार हे उत्तम देश चालू शकत असेल तर आज देशाला मला असं वाटतं अशा संमिश्र सरकारची गरज आहे, हुकुमशाहीची गरज नाहीये. नकोय आम्हाला हुकुमशाह. नाही त्याची तर तुम्हीच हजामत करणार, मी कशाला घेऊ? मी चोरांवरती बोलत नाही, गद्दारांवरती बोलत नाही, ज्यांना दिल्लीवरनं चाव्या दिल्या जातात त्यांच्यावरती तर अजिबात बोलत नाही.
पण आता तुम्ही सगळ्यांनी मला जरा एक जोशात सांगायला पाहिजे. मी मुद्दामून आलोय प्रणितीला, मला माहिती नाही मी किती तिच्यापेक्षा मोठा आहे वयाने. सुशील कुमारजी मला आशीर्वाद देतात, पण सु-, पण प्रणिती मी तुला वयाच्या याने आशीर्वाद द्यायला आलोय, हो आशीर्वाद द्यायला आलोय. प्रणिती तुला मी तुझा मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा द्यायला आलोय, हो तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि हे सगळे माझे तुझे सगळ्यांचे मोठे भाऊ, छोटे भाऊ, बहिणी, माता भगिनी इकडे बसलेले आहेत, हे सगळे इकडे तुला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आशीर्वाद नुसते शाब्दिक नकोय. हे जे काय मला माहित नाही उमेदवार समोरचा कोण आहे, बाहेरून पार्सल आणले म्हणतात, म्हणजे सगळं काही इकडनं जे बाहेर नेत आहेत, महाराष्ट्राचे उद्योग बाहेर नेत आहेत, पण कांद्यावरती निर्यात बंदी अजून आहे. तशी आता ही इथली इथली जे काही बाहेरनं आलेले उमेदवार आहेत त्यांची निर्यात करून टाका, परत जा, परत देऊन टाका. त्याच्यानंतर जे बाहेरची पार्सल जी येतात इकडे ना, त्यांना सांगा इकडे सोलापूरकर समर्थ आहेत, सोलापूरचा जो माणूस आहे तो अस्सल सोलापूरकरालाच यावेळेला निवडून देणार. आणि सुशील कुमारजी, तुमची कारकीर्द, तुमच्यावरती प्रेम करणारे असंख्य इकडे सोलापूरकर आहेत, आडाम मास्तर इकडे आलेले आहेत. मला आत्ता मगाशी भैया देशमुख भेटले, ते सुद्धा पाठिंबा द्यायला आलेले आहेत. सगळेच सोबत आलेले आहेत. राष्ट्रवादी आहे, आप आहे, सगळेजण एकत्र आल्यानंतर मला प्रणितीचा विजय नुसता साधा सुद्धा नकोय. तुम्ही मला हात वर करून सांगायला पाहिजे की समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून आम्ही प्रणितीला विजय करून देणार आहे. ठरलं सगळ्यांचं नक्की? मग विजयाच्या सभेला येऊ. चला, माझं वचन आहे, विजय झाल्यानंतर सुद्धा मी तुमच्या दर्शनाला आल्याशिवाय राहणार नाही, पण तत्पूर्वी प्रणितीला विक्रमी मताधिक्याने निवडून द्यायचं काम, ते पुण्य काम तुम्ही कराल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.